उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ आणि पूर्णाकृती या पुतळ्याचं औपचारिक अनावरण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल.
काय रे, आवडलं का गाणं?